नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तरी पण मी सांगते, मला एका ताईंची कमेंट आली होती रिक्वेस्ट, त्यांच्या म्हणजे स्क्रीनशॉट लावते मी तुम्हाला इथे कमेंटचं. तर प्रभाती मोरे म्हणून त्या ताईंची आयडी आहे. ताई, मी तुमचे व्हिडिओ 3-4 दिवस झाले पाहायला लागले, परंतु तुमची समजून सांगण्याची पद्धत अतिशय सोपी आहे, त्यामुळे सहजपणे समजली जाते. मी सौ प्रभाती शंकर मोरे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथून तुमचे व्हिडिओ पाहते. ताई, बाजारासाठी 4 ते 5 कप्पे असलेली पिशवीचे शिवणकाम दाखवा, कारण बाजारातून आल्यानंतर संपूर्ण बाजार वेगवेगळा करण्यासाठी खूप वेळ लागतो. प्लीज तेवढा व्हिडिओ बनवा. तर त्यासाठीच मी हा requested video बनवत आहे. आणि याला मी तब्बल 4 ते 5 नाही तर तब्बल असे 7 पॉकेट बनवलेले आहेत. म्हणजे कडेकडेने साईडला 6 पॉकेट आहे आणि मधलं जे मेन पॉकेट आहे ते 7वं पॉकेट आहे. अशा पद्धतीने 7 पॉकेटाची बनवलेली आहे. तुम्हाला मी हवं तरी ते स्क्रीनवरती पण तिचा फोटो लावते. आणि अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. मी इथे शर्ट पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही पॅन्ट पीसचा कापड घ्या किंवा कोणताही कॉटनचं कापड घ्या, साडीचं घ्या, अगदी ब्लाऊज पीसचं घ्या. फक्त क्विल्टेड पीस असला ना तर ती भरपूर दिवस टिकते गोणीमध्ये वापरल्यामुळे. तर अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. तर युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला. आणि सर्वांच्याच उपयोगाची अशी वस्तू आहे. प्रत्येकाला बाजारावरून आल्यानंतर 1-2 तास तरी निवडण्यामध्ये जातात. तर तुम्ही पण अशा पद्धतीची आठवडी बाजारासाठी पिशवी शिवू शकता. तशीच मी अगोदर पण आठवडी बाजारासाठी पिशवी दाखवलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत आणि आजची एक वेगळ्या पद्धतीची आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी या शर्ट पीसचा वापर करत आहे. तुम्ही पॅन्ट पीस, शर्ट पीस किंवा अजून एक पुराणे कपडे असतील, गाऊनचा वगैरे, कुर्तीचा वगैरे कपडा तो घेतला तरी पण चालणार आहे आजच्या आयडियासाठी. ठीक आहे. त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता गोणीची लांबी रुंदी याच्यावरती लिहिलेली पण आहे, तरी पण मी तुम्हाला मोजून दाखवणारच आहे. 33 बाय 16 इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे आणि याची आपण थोडीशी वाढव कटिंग करून घेऊया. म्हणजे तर बघा, 33 इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे 16 इंच. आपण हे जे साईडचे पीस आहेत, हे जे 2 पीसची मी कटिंग केली, याची रुंदी आहे 9 इंच आणि उंची आहे 12 इंच. तर ती कशी घेतली ते सांगते. ह्या दोन्ही कडेकडेने आपल्याला ते लावायचे आहेत अशा पद्धतीने. तर बघा, मी इकडनं जो अंतर आहे ते मोजून दाखवते तुम्हाला, उंची कशी काढली मी त्याची. म्हणजे तुम्ही पण याच्यापेक्षा मोठी पण बॅग शिवू शकता किंवा छोटी शिवायची असेल तर छोटी पण शिवू शकता. तर बघा, उंची मी इथे 12 इंच घेतलेली आहे आणि इकडनं पण 12 इंच घेतलेली आहे आणि मधलं जे अंतर उरलं ना तर ते आहे 9 इंच. ठीक आहे, तर असंच नाही आहे, 12 इंच उंची आणि 9 इंच हा मधला जो पॅटर्न आहे ना, तर अशी यांची दोन पार्टची कडेकडेची कटिंग केलेली आहे. ठीक आहे, तर हे जे दोन गोणीचे पार्ट आहे याचे पण आपण हा जो शर्टचा पीस आहे याची कटिंग करून घेऊया. तर आपल्याला इथे 9 बाय 12 इंचाचे दोन पीस कट करायचे आहे, त्यामुळे मी इथे हा कपडा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतला, म्हणजे एकाच वेळेस आपले दोन पार्टची कटिंग होईल. आणि मधून पण मी इथे कट करून घेतला, दोन पीस आपले वेगळे झालेले आहेत. आता अस्तरसाठी मी इथे एक ब्लाऊज पीस घेत आहे, तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता. तर सर्वात खाली अस्तर मध्यभागी जो गोणीचा आयताकृती कपडा होता तो घेतलेला आहे मी 33 बाय 16 इंचाचा. तर बघा सर्वात खाली अस्तर आहे, मध्यभागी गोणी आणि वरतून जो मेन फॅब्रिक आहे उलटं सुईचं बघून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ठेवून आपण यावरती क्विल्टिंग करून घेणार आहोत. सेम त्याच पद्धतीने हे जे दोन पीस आहे 9 बाय 12 इंचाची, याला पण आपण सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून जो मेन फॅब्रिक आहे तो ठेवून घेणार आहोत आणि यावरती पण क्विल्टिंग करून घेणार आहोत. तर चला मी या तीनही फॅब्रिकला क्विल्ट करून घेते तिरपे तिरपे टिपा मारून आणि दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर आहे, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक, हे तीनही फॅब्रिक आपण क्विल्ट करून घेतलेले आहे यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून. ठीक आहे, हा आहे आपला 9 बाय 9 बाय 12 इंचाचा आणि हा आहे आपला 33 बाय 16 इंचाचा. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला कडेकडेने पायपिंग करून घ्यायची. तर त्यासाठी मी इथे वेगळ्या ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या साईडने आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. तिकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला याला दोन्ही साईडने पायपिंग करून घ्यायची आहे. आणि हा जो पार्ट आहे ह्याला फक्त आपल्याला रुंदीची जी साईड आहे आपली त्या साईडनेच पायपिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पट्टी ठेवायची आणि आतील साईडने आपल्याला ही डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोन्ही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे, आतील साईडने डबल फोल्ड करून घेतलेली आहे आणि ह्या 9 इंचाची जी रुंदीची बाजू होती या दोन्ही फॅब्रिकला पण आपण अशा पद्धतीने पायपिंग करून घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला ठेवून दाखवते, म्हणजे बघा प्रॉपर अशा पद्धतीने आपली ही दिसणार आहे नंतर, म्हणजे जे वरती जे येणारे पार्ट आहे त्याला आपण पायपिंग करून घेतलेली आहे. यानंतर मैत्रिणींनो आतमध्ये आपल्याला मल्टिपल पॉकेट करायचे आहे, तर त्यासाठी मी इथे बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक घेतलेला आहे. आता माझ्याकडे हा शर्ट पीसचा कपडा एवढा शिल्लक राहिला होता, त्यामुळे मी इथे दुसरा कपडा घेतलेला आहे. तर याची उंची घेतलेली आहे मी 9 इंच आणि लांबी घेतलेली आहे 21 इंच. ठीक आहे, तर 21 बाय 9 इंचाचे हे दोन पीस आहे आणि त्यानंतर इथे 10 बाय 11 इंचाचे हे दोन पीस आहे आणि इथे मी अस्तर सोबतच ठेवून घेतलेला आहे, म्हणजे डबल फॅब्रिक घेतलेला आहे. तुम्ही इथे क्विल्टेड पीस घेतला तरी पण चालेल, पण मी इथे विदाऊट क्विल्टेड पीस घेतलेला आहे. आता यावरती पण मी आडवे उभे टिपा मारून हे चारही पार्ट आहे ते क्विल्ट करून घेत आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो हे चारही फॅब्रिकला मी अशा आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्ट करून घेतलेला आहे. फक्त एवढंच की याच्यात गोणी नाही घातलेली आपण, फक्त अस्तर आणि मेन फॅब्रिक एवढंच आहे. तर हा पण 21 बाय 9 इंचाच्या पार्टला पण मी अस्तर आणि वरतून मेन फॅब्रिकला आडव्या आणि उभ्या टिपा मारून घेतलेला आहे. आता हे जे दोन पार्ट आहे हे मी जरा वेळ साईडला ठेवते आणि ह्या दोन पार्टच सांगते अगोदर. तर बघा जिकडनं 21 इंच आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एक सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे.
तुम्ही हवं तर कट पण देऊन घेऊ शकता, म्हणजे आपल्याला इथे सेंटर पॉईंट मिळणार आहे. इथे एक मी लाईन पण ड्रॉ केली, दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने लांबीनुसार फोल्ड केलं, सेंटरला मार्क केलं आणि एक लाईन पण ड्रॉ करून घेतलेली आहे. आता यानंतर हे पार्ट जरा वेळ साईडला ठेवू आणि त्यानंतर हा 33 बाय 16 इंचाचा पार्ट आहे, त्याच्या आतील साईडने आपण वरतून 12 इंचावरती मार्क करून घेत आहोत. बघा 12 इंचावरती मार्क केला आहे आणि जिथे मार्किंग आलेली आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही कडेकडेने अगोदर स्टिच करायचं आहे, पण त्या अगोदर आपण वरच्या साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी या पार्टला डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर जशी आपण मार्किंग केलेली होती तशी स्टिच करायची आहे. खालच्या साईडने आपल्याला छोटे छोटे प्लेट्स घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला अगोदर टाचणी लावून दाखवते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला पण बरं पडेल. सर्वात अगोदर आपण या दोन्ही कडेकडेने टाचणी लावून घेत आहोत. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो आपण 12 इंचाचा मार्किंग केलेली आहे ही आपण सरळ एक लाईन ड्रॉ करू आणि खालच्या साईडने बघा अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत, चुन्या पाडून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या, म्हणजे जे मधली जी लाईन आहे ना त्याच्या कडेकडेला दोन प्लेट्स येतील आणि मध्ये जे सेंटरला लाईन ड्रॉ केलेली तिथे पण आपण एक टाचणी लावून घेऊ, म्हणजे त्यावरती पण आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. टाचणी लावल्यामुळे सोपं जातं, त्यामुळे आपण इथे टाचणी लावून घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि तिन्ही साईडने स्टिच करायचं आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने वरतून मी इथे 12 इंचावरती मार्क करत आहे, एक लाईन ड्रॉ केली आणि त्यानंतर हा जो पार्ट आहे दुसरा तो पण आपल्याला जसं आपण तिकडच्या याला अगोदर टाचणी लावली सेम त्याच पद्धतीने ह्याही पार्टला आपण अगोदर कडेकडेने टाचणी लावून घेऊ. नंतर जे खालची साईड आहे 12 इंचावाली तिथे आपल्याला अशा छोटे छोटे प्लेट्स घ्यायचे आहेत दोन आणि मध्यभागी एक, म्हणजे मध्यभागी जी लाईन ड्रॉ केलेली आहे तिथे एक स्टिच मारायची आहे आणि दोन्ही कडेकडेला आपण अशा छोटे छोटे प्लेट्स घेतलेले आहेत, हे आतील पॉकेटसाठी आहे आणि याला पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. तर चला हे शिलाई मशीनवर दाखवते. म्हणजे बघा आपले हे जे पॉकेट आहे अशा पद्धतीने तयार झालेले आहे आणि मोठे मोठे पॉकेट आहेत हे. स्टिच झालेले आहे अशा पद्धतीने, म्हणजे हे 4 पॉकेट आपल्या आतमध्ये तयार झालेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हे पण आता दुसरे पॉकेट कसे जोडायचे ते दाखवते. आता यानंतर मैत्रिणींनो हा जो 9 बाय 12 इंचाचे जे दोन पीस आहेत क्विल्टेड, ह्याला पण आपण हे जे तयार केलेले पॉकेट आहे 10 बाय 11 इंचाचे, तर जिकडनं 10 इंच आहे ती आपली बघा उंची असणार आहे आणि रुंदीची जी साईड आहे ती 11 इंचाची असणार आहे. आणि इथे पण आपल्याला बघा अशा पद्धतीने दोन्ही कडेने अगोदर स्टिच करून घ्यायचं आहे आणि जो मध्ये येईल वाढव कपडा त्याला आपण अशा प्लेट्स पाडणार आहोत, पण त्या अगोदर आपण इकडनं पण अशी ही डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी इथे डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे. आणि यानंतर बघा आपली उंची आहे 10 इंच, तर अगोदर आपण जी उंचीची साईड आहे ना म्हणजे दोन्ही कडेकडेच्या ज्या बाजू आहेत ना त्या अगोदर स्टिच करून घेऊ, म्हणजे आपल्याला खालच्या साईडने ज्या प्लेट्स पाडायच्या आहेत त्या सोप्या जातील. आणि बघा अशा पद्धतीने आपल्या खाली 2 प्लेट्स घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं एक खूप मोठे मोठे पॉकेट तयार होते. आता सेम असंच आपण दुसरं पण पॉकेट स्टिच करून घेऊया. तर चला मी दुसरं पण पॉकेट स्टिच करून घेते आणि दाखवते तुम्हाला. दोन्ही कडेकडेचे जे पॉकेट आहे ते आपण स्टिच करून घेतलेले आहेत या पद्धतीने. आता हे कसे जोडायचे ते मी तुम्हाला खाली दाखवते. तर बघा मैत्रिणी, ही आहे आपली आतील साईड आणि आतील साईडने आपले हे अशा पद्धतीने हा जो पार्ट होता 33 बाय 16 इंचाचा, त्याला 4 पॉकेट तयार झाले. आणि ही आहे आपली बाहेरची बाजू आणि ही आहे आपली आतली साईड. आणि हे पण कडेकडेचे जे पार्ट होते ना ह्याला पण आपण हे पॉकेट आहे ते अटॅच करून घेतलेले आहे. म्हणजे आपला हा पार्ट अशा पद्धतीने आपल्याला जोडायचा आहे, हे तुम्हाला कळून येईल, म्हणजे थोडीशी आयडिया तर तुम्हाला आलीच असेल. आता हे जोडायचे कसे ते सांगते. तर बघा ही जी राईट साईड आहे दोन्हीची राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड वरतून आहे, अशा पद्धतीने जोडायचे आहे. पण मधून न जोडता आपण डायरेक्ट उंचीच्या साईडने अगोदर अशा पद्धतीने जोडून घेणार आहोत, नंतर अशा पद्धतीने आणि नंतर पुन्हा ही अशा पद्धतीने. ठीक आहे, तर मी अगोदर इथे ठिकठिकाणी टाचणी पण लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. तर बघा अगोदर आपण 12 इंचवाली उंचीची साईड आहे तिकडनं अगोदर टाचणी लावून घेत आहोत. त्यानंतर रुंदी आहे 9 इंच, तर तिथे आपण टाचणी लावून घेऊ. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीची बॅग शिवू शकता मल्टी पॉकेटवाली आठवडी बाजारासाठी. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि तुमचं कमेंटमध्ये पण मला मत नक्की सांगत जा, म्हणजे मला पण खूप आनंद होतो आणि आवडतं तुमच्या अशा छान छान कमेंट येतात तर आणखीन मोटिवेशन मिळतं, आणखीन चांगले चांगले व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत आणि माझा 100% प्रयत्न हाच असतो. तर चला आता स्टिच कसे करायचे ते दाखवते. तर या पद्धतीने आपण ही कडेची जी साईड आहे ती जोडून घेतलेली आहे आणि टाचणी पण मी काढून टाकली आहे. आता अशाच पद्धतीने आपण या साईडची पण पार्ट आहे तो जोडून घेऊ.
तर बघा या साईडने पण आपण हा जो कडेचा पार्ट होता तो जोडून घेतलेला आहे आणि दोन्हीही कडेचे पार्ट आपले स्टिच करून झालेले आहेत. तर मैत्रिणींनो बघा अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आपला हा जो आतील साईडचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने दिसत आहे आणि हे जे पॉकेट आहे हे आतल्या साईडने जाणार आहे. आता आपण हा भाग आहे तो राईट साईडला टर्न करून घेऊया. तसेच मैत्रिणींनो तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर अशा पद्धतीने मी बाहेरच्या साईडला टर्न करून घेतलेला आहे आणि आतमध्ये बघा असे आपले 1 2 3 4 5 6 आणि 7 असे खूप सारे पॉकेट्स असलेली म्हणजे खूप सारे कप्पे असलेली ही बॅग आहे ती आठवडी बाजारासाठी तयार झाली आहे. आता याला फक्त आपले बेल्ट अटॅच करायचे, तर बेल्ट कसे अटॅच करायचे ते पण दाखवते, पण त्या अगोदर आपण इथे पण अशा पद्धतीने टीप मारून घेऊ शकतो, म्हणजे आणखीन मजबूती येईल आपल्या या बॅगला आणि दिसायला पण एकदम अशी प्रॉपर शेपमध्ये दिसेल. अशा पद्धतीने पण आपण स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी वरच्या साईडने पण पुन्हा ही दाब टीप देऊन घेतलेली आहे, म्हणजे अगदी पाव इंचाची म्हणजे एकदम बारीक अशी आपण ही टीप देऊन घेतलेली, म्हणजे जेणेकरून आपली बॅग मजबूत पण राहते आणि अशी उभी पण राहते अगदी प्रॉपर शेपमध्ये. आता बेल्ट तयार करूया आपण. यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी इथे पुन्हा शर्ट पीसचा कपडा कट केला आहे, याची रुंदी आहे 5 इंच आणि गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि लांबी आहे 16 इंच. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट आहे तो दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हे दोन्ही बेल्ट अशा पद्धतीने स्टिच करून घेते आणि दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोन्ही बेल्ट आहे स्टिच करून घेतलेले आहे. दोन्ही कडेकडेने आपण यावरती टीप मारून घेतलेली आहे आणि गोणी घातल्यामुळे बघा मजबूती पण आलेली आहे. तुम्ही या बेल्टची साईज वाढव पण घेऊ शकता, पण मी इथे एवढीच घेतलेली आहे 16 इंच. तर मैत्रिणींनो बेल्ट अटॅच करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ह्याची जी लांबी आहे ह्याचं सेंटर काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने मी इंच टेप ठेवला आणि यानंतर आपण हा बघा अशा पद्धतीने ठेवल्याच्या नंतर असा फोल्ड करायचा, म्हणजे आपल्याला बरोबर सेंटर पॉइंट मिळतो आणि जिथे सेंटर पॉइंट आलेला आहे तिथे आपण मार्क करून घेऊ आणि सेंटरपासून आपण 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घेतलेली आहे आणि तिथेच आपल्याला हा बेल्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे बेल्ट स्टिच करायला आपल्याला सोपं जाईल. ठीक आहे, दोन्ही साईडने टाचणी लावून घेतली अशा पद्धतीने. आता यानंतर इकडच्या साईडने पण आपल्याला अशा पद्धतीने माप काढून घ्यायचं आहे. सेंटरला टेप असा फोल्ड करायचा, मार्क करायचं सेंटरला, सेंटरपासून 2 इंच इकडे 2 इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची आणि टाचणी लावून घ्यायची आणि यावरतीच आपण आता स्टिच करून घेऊया मशीन मागे पुढे करत.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. मशीन मागे पुढे करत खूप सारे इथे मी लॉकच्या टिपा पण दिलेल्या आहेत, जेणेकरून आपले हे जे बेल्ट आहे ते दोनही अगदी मजबूत असे स्टिच करून झालेले आहे. आणि बघा फायनल लुक आपल्या ह्या बॅगचा अशा पद्धतीने दिसत आहे आणि आतील साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे. टोटल 1 2 3 4 5 आणि हे 6 पॉकेट आणि हे मध्यभागी जो स्पेस आहे तो वेगळाच आहे. म्हणजे 7 पॉकेटची आपली ही वेगवेगळ्या कप्प्यांची आठवडी बाजारसाठी पिशवी शिवून तयार झालेली आहे. आता तुम्ही याच्यामध्ये आठवड्याभराचा बाजार करू शकता. मी तुम्हाला बाजार पण ठेवून दाखवते यामध्ये किती किती बसतो ते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण यामध्ये भाजीपाला घेऊ शकतो आणि यामध्ये तुम्ही मिरच्या वगैरे पण ठेवू शकता. आता यामध्ये मी काही घोसाळे मुळे म्हणजे जे काही आपण आठवडी बाजार आणतो तो ठेवून दाखवलेला आहे, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की कशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आणि खूप मोठे मोठे कप्पे आहेत, यामध्ये तुमच्या अर्धा किलो मिरच्या बसतील, सर्व काही बाजारचा आठवडी बाजार पूर्ण बसेल एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. आणि त्याचबरोबर वरतून तुम्ही इथे अशा भाजीपाला वगैरे पण ठेवू शकता. कडेचे साईडचे पॉकेट झाल्याच्या नंतर मध्ये पण खूप मोठा स्पेस आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली असेल आयडिया तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.